सगळं गोळ्या औषध ते सगळं पाण्यात गेलं आमच्या. काहीच नाही राहिलं. पोरं वाचले, पळाले, तिकडे गेले पाण्यातून बाहेर.
तर My TV Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करंजी या ठिकाणी आलो आहोत. करंजी या ठिकाणी रात्री पावसामुळे ढगफुटी झाली होती. या ढगफुटीमध्ये अ, फार काही नुकसान झालेलं आहे. कुणाचे घर वाहून गेले, कुणाचा संसार वाहून गेलं, कुणाचे भांडे, काही आपण पाहू शकता मोटरसायकली हे बी वाहून गेलेले, याच्यामध्ये काही पत्रे वाहून गेले, खूप काही याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. आता इथं आपण अ, इथं गाव रफिक भाई म्हणून आहे अ, शिवसेनेचे, त्यांचे जे आपण अ, काय नेमकं काय घडलं आणि कसं झालं हे आपण त्यांच्याशी बोलूया. अ, जे ढगफुटी झाली, नेमकं ही घटना काय झाली नेमकी?
रात्री बारा वाजता या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आणि चार वाजता हे दोन्ही तलावाचं पाणी मिळून या ठिकाणी नदीत पाणी न बसल्यामुळं जनजीवन संपूर्ण विस्कळीत झालेले. या ठिकाणी काही गुरं, काही शेरडा, काही मोटरसायकली, काही फोर व्हीलर या ठिकाणी वाहून गेलेले. तसेच घरांची या ठिकाणी मोठी पडझड या ठिकाणी झालेली. या ठिकाणी जसं पाहिलं तर एक मोठं या ठिकाणी फर्निचरचं दुकान होतं, ते सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेले. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेले आहे. तरी आमची अशी सरकारला विनंती आहे की बाबा जास्तीत जास्त मदत लवकरात लवकर जर लोकांना जर मिळाली, या ठिकाणी लोकांचा संसार या ठिकाणी जो वाहून गेलेला आहे तो त्यांना पूर्वपदावर येईल, नाहीतर फार मोठी या ठिकाणी हानी झालेली आहे.
सरकारने यांना मदत करावी अशी यांची रफिक भाई यांची मागणी आहे की गोरगरिबांचं पूर्ण इथं नुकसान झालेलं आहे, पूर्ण अं, घर पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे पुरामुळं. तर त्याच्यामुळं सरकारने लवकरात लवकर इथं त्यांना मदत करावी असं रफिक भाई यांची मागणी आहे. आपल्यासोबत काही अजून गा- गावकरी लोक आहे, अं, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया का काय काय अजून नुकसान झालेलं आहे, काय झालेलं आहे.
सरकारने शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावं. काहींची गुरं जनावरे होऊन गेली. सुभाष बलबी माकोलकर यांचं पूर्ण फर्निचरचं दुकान सगळं होऊन गेलेलं आहे. पूर्ण दुकान म्हणजे लय मोठं नुकसान झालेलं आहे करंजीमध्ये. हे पूर्ण सहकार्य करावं सरकारने. बाकी काय निसर्गावरच आहे. शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. फळबागाचं नुकसान झालं, कांदा, सोयाबीन वगैरे पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेलेलं आहे. म्हणजे हानीच भरून निघू शकत नाही अशी शेतकऱ्याची पाच ते दहा वर्ष शेतकरी रोज गेलेला आहे सध्या त्या निसर्गाने.
याच्यामध्ये सर्व विस्कळीत झालेलं आहे आणि अ, मोठ्या प्रमाणात शेतकरी शेतकऱ्यांचं बी याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये बी खूप पाऊस हे झालेला आहे, कांद्याचं नुकसान झालेलं आहे, गाड्या वाहून गेले. तुम्ही पाहू शकता पाण्याचा फ्लो किती आता थोडा कमी झाला आहे रात्रीपासून, नाही तर पूर्ण रोडवरून पाणी वाहत होतं, एवढं पाणी होतं. याच्यामध्ये खूप नुकसान झालेलं आहे. तर अ, सरकारने यांना मदत करावी अशी अ, गावकऱ्यांची मागणी आहे. काय काय नुकसान झालं आजीबाई तुमचं?
आमच्या पिठाच्या चक्क्या होत्या, शेवायची मशीन होती, सहा गे नऊ गिरणी आहेत आमच्या सगळ्या.
आणि ते गिरणी सगळ्या पाण्यात गेल्या, सगळा प्रपंच पाण्यात गेला, काहीच नाही. आम्हाला अंगावर कपडे सुद्धा नाही राहिले.
म्हणजे तुमचं पूर्ण घर पाण्यामध्ये गेलेलं आहे.
पूर्ण घर पाण्यात गेलं सगळं, काहीच नाही राहिले. सगळं गोळ्या औषध ते सगळं पाण्यात गेलं आमचं, काहीच नाही राहिलं. पोरं वाचले, पळाले तिकडे गेले पाण्यातून बाहेर.
आजीचं पूर्ण संसार अं, पाण्यामध्ये गेलेले, पूर्ण वाटोळं झालं पाण्यामध्ये. पूर्ण टोटल त्यांचं घर वगैरे गिरण्या सगळं काही होतं, स- पूर्ण त्यांचा संसार पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे.
आम्हाला अंगावर कपडे नाही राहिले.
कपडे सुद्धा त्यांच्याकडे राहिलेले नाही. तर स- सरकारने त्यांना मदत करावी अं, एवढी त्यांची आजीबाईची विनंती आहे की सरकारने त्यांना मदत करावी.
आम्हाला कपडे नाही दुसरे डबल घालायला.
पाऊस जे झाला रात्री ते कसं म्हणजे किती वाजता चालू झाला, काय झाला पाऊस?
हा.
ढगफुटी
पाऊस पूर्ण रात्री होता, बाराच्या नंतर फुल पाऊस होता. सकाळी पाचच्या नंतर पूर आला गावात.
गावामध्ये पूर आला, याच्यामध्ये तुमचं काय काय म्हणजे नेमकं नुकसान काय काय झालं?
हो. नुकसान आमच्या मशिनरीला पाणी लागलंय, भट्टीच्या सामानाला सगळं वाहून गेला भरपूर.
हं.
जनरेटर वगैरे बरेच नुकसान झाले असे. हमारे गली वाले के गाय ये वो पूरा सब नुकसान हो गया, पूरा घर बह के गए, घर टूटे नीचे के सब सब मतलब ऐसा घर में जाने भी नहीं आ रहा, इतना सब ये हो गया.
बत्ती के उसके सब फेल हो के गया हमारा सब काम आलो लोग का.